औंढा नागनाथ तालुक्यामधील पुर्णा नदी पात्रामध्ये कुणाच्या भरोशावरती रेती माफियाचे साम्राज्य? महसूल विभाग आर्थिक हितसंबंध जोपासण्यापासून महसूल विभाग रेती माफियाची तस्करी थांबण्यासाठी दिवसाव रात्रीला गस्तही नावालाच. औंढा नागनाथ तालुक्यामधील नदीपात्रामध्ये अनेक ठिकाणी रेती लिलाव झाले नसल्याने आजरसोडा, नालेगाव, चिमेगाव भगवा, तपोवन, टाकळगव्हाण, पेरजाबाद, आडखडी, धारमाथा, रिपूर रेती लिलाव झाले नसल्याने तहसीलदार व महसूल विभाग बघ्याची भूमिका घेतल्याने खुलेआम रेती माफिया कुणाच्या भरोशावरती रेती माफिया रेतीची तस्करी करतात. तलाठी सध्याचे तलाठी मंडळ राज्य अधिकारी यांची अद्याप रेती माफियांच्या वाहनावरती दंडात्मक कारवाई का होत नाही? औंढा महसूल पथकामधील पूर्णा नदी पात्रामध्ये तलाठी मंडळ अधिकारी यांची गस्त असताना महसूल विभाग कर्मचारी यांची कारवाई कुणाच्या भरोशावरती होत नाही? तलाठी मंडळ अधिकारी महसूल पथकाची गस्त ही नदीपात्रामध्ये नावालाच असल्याचे दिसून येत आहे. महसूल विभागाचीच रेती माफियासोबत मिलीभगत असल्याने 5 ब्रास टिप्परला 3,56,000 रुपये दंड आहे, तर ट्रॅक्टरला 1,33,056 रुपये दंड असल्याने आओ चोरो बाधो भारा, आधा तुम्हारा आधा हमारा अशा महसूल विभागाच्या मदतीनेच रेती माफियांचे साम्राज्य चालते हे खुलेआम रेती माफियांच्या तस्करीने पाहावयास मिळते. रेती माफियांच्या दादागिरीने शेतकऱ्यांच्या पिकामधून रेती वाहतुकीने शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होत असताना महसूल विभागाचा कुपाटी बनून शेतखात असल्याचे शेतकऱ्यांमध्ये उघड बोलले जात आहे. जिल्हाधिकारी, SDM, तहसीलदार, तलाठी, महसूल मंडळ अधिकारी राज्य महामार्गावरती रात्रीला रेती माफियांची वाहने भरधाव वेगाने चालत असल्याने अनेक वाहनधारक भयभीत झाले आहेत. राज्य महामार्गावर रात्रीला महसूल प्रशासन व पोलीस प्रशासनाने कारवाई करण्याची मागणी होत आहे. NEWS 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.